मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं ज्या मम्मी साहेबांना सपनीन त्या उभा असतात, त्या म्हणतात की सत्यजित भाऊजी आता घरी तर घेऊन येणार नाही ना त्यांना? आता घरी जर आणलं तर त्या नेबडच्या आईला त्यांना, अहो त्या एक जाऊबाईला तर काय करायचं आपण, असं म्हणत असतो. तर आता इकडं लगेच मम्मी साहेब म्हणतात की मला विश्वास आहे, माझा सत्य असं काहीच करणार नाही आहे ते, असं म्हणत असते. आणि आता इकडं जो सत्य आहे तो सत्य म्हणत असतो की मंजूची आई म्हणते की सत्यजितराव तुम्ही ऐका, आम्ही नाही येत तुमच्या घरी, आम्ही इथेच थांबणार आहोत. तर आता लगेच सत्य म्हणतो की अहो आई असं काय करताय, अहो तुमचं घर समजा ना तुम्ही, अहो तुमचं मुलगा समजत आहे मला, मग आमच्या घरी यायला काय हरकत आहे. तर आता लगेच ते म्हणतात की नाही सत्यजितराव. तर आता सत्या म्हणतो की चला माझ्यासोबत गाडीत तर चला तुम्ही, मग बघू आपण. तर आता त्यांना गाडीत बसून सत्या घेऊन येतो आणि आता सत्या घेऊन आल्यावरती आता लगेच सत्या म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, तुम्हाला मम्मी पण काही करणार नाही असं म्हणत असतो. आणि आता लगेच सत्या घरी घेऊन येतो त्यांना आणि घरी आणल्यावरती आता सगळेजण बघतात तर काय मम्मी साहेब बघतात, मम्मी साहेब म्हणतात काय हे सगळं. तर आता इकडं जी मंजूची आई आहे ती तिथे उभा असते. आता लगेच इकडं सपना म्हणते मम्मी साहेब बाहेर बघितलं कोण आले पाहुणे, अहो तुमची ती सुनबाई आली आहे नेबळट, अहो ती नेबळट सुनबाई आली बघा बाहेर जाऊन. तर आता लगेच ते म्हणतात की नेबळट सुनबाई इथे काय करते ही. तर आता लगेच ते म्हणतात की तू इथे. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो मीच आणलंय मम्मी त्यांना, त्यांना कशाला तू आपल्या घरी आणलंय, आपल्या घरी कशाला आणायचं त्यांना, तिकडेच राहून द्यायचं ना, आपल्या घरी आणलं चुगाच कशाला, अजिबात आणायला नको होतं असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की मम्मी अगं त्यांचं डोक्यावरचं छत गेलंय, ते कुठं राहतील तू सांग ना, अगं त्यांचा एक हे म्हणून माझं एक काम आहे त्यांना सांभाळणं, जीव लावणं. अगं सत्या म्हणतो की असं म्हणतो, मम्मी साहेब म्हणतात की नाही अजिबात नाही, असं काही करायचं नाही सत्या, अजिबात मी त्यांना माझ्या घरात घेणार नाही. तर आता इकडं मंजू घरात पाऊ ठेवायला लागते तेवढ्यात आता मम्मी साहेब तिकडून ओरडतात, ऐ नेबलट कुठं चालली आहेस, हो मागं चल. तर आता मम्मी साहेब त्यांना तिला लगेच मागं काढतात आणि म्हणतात की अजिबात हे करायचं नाही, अजिबात आतमध्ये येऊ नकोस असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की काय आतमध्ये काय येऊ नको मी. तर आता लगेच सत्या म्हणतो की मम्मी असं शांत बस, अगं काय बोलते तिच्याशी असं. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की त्यांना माझ्या घरामध्ये अजिबात जागा नाही आहे, मी त्यांना माझ्या घरामध्ये जागा देणार नाही आहे, अजिबात कधी जागा भेटणार नाही त्यांना, कारण की तुला माहीत नाही, मम्मी साहेब म्हणतात तुला माहीत नाही सत्या कशी माणसं आहेत ते, तुला काय माहिती रे ते कसे आहेत आणि कसे नाही ते, अजिबात त्याला तुझ्यावरती संशय घेत होती ना, अरे तिला तू सांग आता काय करणार आहेस ते, अजिबात त्यांना हे करायचं नाही. सत्या म्हणतो की मम्मी काय बोलते तू शांत हो जा. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात अशा लोकांना माझ्या घरात जागा नाही, निघा चला बाहेर. आणि आता मंजूच्या आईला चक्कर येतात आणि तिथे ती बसते आणि म्हणते की असं का वागतायत, असं आपल्यासोबत का होतंय. आणि आता लगेच जी अमृता आहे ती म्हणते की आई तू शांत हो ना, अगं कशाचं टेन्शन येतंय तुला, अगं शांत हो ना तू. तर आता लगेच आता ते म्हणतात की मंजूची आई खूप रडत असते आणि म्हणत असते की शांत हो ना. मंजूची आई म्हणते की हे बघ मंजू, आता आपल्याला थांबायचं नाही, चल इथून. तर आता सत्या म्हणतो की शांत व्हा तुम्ही, अहो कशाला हे करताय, स्वतःला त्रास करून घेताय, शांत व्हा, अहो मी आहे नाही ते, सत्या म्हणतो. तर मंजू म्हणते की सत्या, आम्हाला अजिबात तुझ्या घरात यायचं नाही, आम्हाला जाऊ दे इथून, आम्ही दुसरे कुठं बघून कुठं राहू, तू काळजी करू नकोस. तर आता लगेच म्हणतो की मला माहिती तुम्ही का म्हणताय ते, तुम्ही मम्मीमुळे म्हणताय ना, अहो तुमच्या मुलासारखा आहे मी, तुम्ही काळजी करू नका, जर तुम्हाला येऊन नाही दिलं ना आतमध्ये मम्मी, मी पण ह्या घरातून निघून जाईल असं म्हणतो. तर आता तो म्हणतो की मम्मी तू यांना आतमध्ये घेऊन येणार आहेत का नाही? तर आता मम्मी साहेब म्हणतात नाही घेणार. तर तो म्हणतो की मग माझं पण म्हणणं ऐकून घे, हे बघ तू त्यांना घरात घेणार नाही तर त्यांच्या संग मी पण ह्या घराबाहेर निघून जाईल असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.